पालघर येथे महाराष्ट्र दिनाच्या 64व्या वर्धापन दिनानिमित्त जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्या हस्ते पोलीस परेड मैदान, कोळगाव येथे ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी मान्यवर, जिल्ह्यातील नागरिकांना जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांनी महाराष्ट्र दिनाच्या 64व्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. या समारंभास जिल्हा पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रविंद्र शिंदे, निवासी उपजिल्हाधिकारी सुभाष भागडे, उपजिल्हाधिकारी संजीव जाधवर, जिल्हा नियोजन अधिकारी प्रशांत भामरे तसेच मान्यवर, अधिकारी आणि कर्मचारी उपस्थित होते. यावेळी राज्य राखीव पोलीस दल, जलद प्रतिसाद पथक, दंगल नियंत्रण पथक, पालघर पोलीस पथक, पालघर महिला पोलीस पथक, पालघर पोलीस वाहतूक शाखा पथक, पालघर अग्निशमन दल पथक, पालघर पोलीस बँड पथक याशिवाय अतिथी निरीक्षण वाहन, पालघर पोलीस श्वान पथक, रस्ता सुरक्षा अभियान पथक आदींनी संचलनाद्वारे जिल्हाधिकारी गोविंद बोडके यांच्या उपस्थितीत राष्ट्रध्वजाला मानवंदना दिली. आपण पाहत रहा NIRBHID SAMACHAR.